भीमा व नीरा खोऱ्यातील पाणलोट क्षेत्रात पडलेल्या दमदार पावसामुळे उजनी धरणात पाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर मागील चोवीस तासात उजनी धरणाची पाणी पातळी दोन टक्क्यांनी वाढली आहे. धरणात एक टीएमसीहून अधिक पाणीसाठा वाढलाय. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उजनी धरणाची पाणी पातळी वाढू लागल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद व्यक्त होतोय. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात पाच हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकने आवक सुरू आहे. सकाळी ही आवक सात हजार नऊशे चौपन्न इतकी होती. यात आज सायंकाळी घट झाल्याचं पाहायला मिळालं. उजनी सध्या मायनस सत्तावन्न पॉईंट एकतीस टक्क्यावर आहे. उजनीत सध्या मायनस तीस पॉईंट बेचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. दरम्यान मागील वर्षी दौंड येथून उजनी धरणात अकरा जुलैपासून पाणी येण्यास सुरुवात झाली होती, पण यावर्षी एक महिना अगोदरच दौंड येथून विसर्ग सुरू झालाय. भीमा खोऱ्यातील घोड, खडकवासला, पानशेत, चासकमान, मुळशी धरण क्षेत्रात सर्वाधिक पाऊस झालाय. तर नीरा खोऱ्यातील गुंजवणी, नीरा देवधर, नीरा भाटघर या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे.